नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, शहजादा शेख या नराधमास कठोर शासन करा, गडहिंग्लज येथील मुस्लिम बांधवांची निवेदनातून मागणी. मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना सादर. आबिटकरांना दिलेला लाल दिवा गाडीचा शब्द पाळावा, राधानगरी मतदारसंघातील कार्यकर्ते आणि समर्थकांची एकनाथ शिंदेकडे मागणी. सलग तिसऱ्यांदा आमदारकी पटकावल्यानं आता मंत्रिपदाची गरज. मुंबेवाडी प्राथमिक विद्यालयात कुमारी जान्हवी गायकवाड हिचं शाळेच्या वतीनं स्वागत. ऊसतोड मजुरांच्या मुलीला इयत्ता पहिलीत शिक्षणाची संधी. शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक वृंद आणि ग्रामपंचायतीचं सहकार्य. चंदगड विधानसभा निवडणुकीत मानसिंग खोराटे यांची उल्लेखनीय कामगिरी. चंदगड मतदारसंघातील गावागावात मतदारांपर्यंत पोहोचवत प्रभाव निर्माण. राजकारण, उद्योग आणि सामाजिक योगदानानं तालुक्याला नवी दिशा देण्याचा निर्धार. आणि VK Chavan Patil महाविद्यालयात पर्यावरणावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. पर्यावरण आणि शाश्वत विकास या संकल्पनेवर चर्चा. भूगोलतज्ञ डॉक्टर YA Mote यांनी विद्यार्थ्यांना हिमालयापासून चंदगडपर्यंतच्या उदाहरणांनी दिली माहिती.